आणि असं असताना एक नवीनच प्रकार हा समोर आलेला आहे आणि हा प्रकार म्हणजे काही अर्बन नक्षलाइट हे या वारीमध्ये घुसलेले आहेत. हे मी ऐकीव नाही तर काही सबळ पुरावे वर्तमानपत्रांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हा विषय विधान परिषदेमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आज उपस्थित केला. त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे या ठिकाणी उपस्थित होते. या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी असा मुद्दा मांडला की या पवित्र वारीमध्ये काही लोक असे घुसलेले आहेत आणि ते देवाला मानत नाहीत, धर्माला मानत नाहीत. ते ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, परंतु हे असे लोक वारीमध्ये घुसलेत, ते हिंदू धर्माबद्दल, या वारीबद्दल अपप्रचार करत आहेत आणि लोकांचा बुद्धिभेद करत आहेत. खरं तर वारीमध्ये विठ्ठलाचे भक्त मोठ्या संख्येने जातात, अनेक किलोमीटर पायी चालत जातात. पंढरपूरची वारी अशी आहे की तिथे कोणी कोणाला निमंत्रण दिलेलं नसतं, परंतु लोक तिथे उत्स्फूर्तपणे जातात. अनेक टीव्ही चॅनल्स देखील आपण ही वारी कव्हर करत असतो, परंतु वेगवेगळ्या बोगस नावाखाली काही संघटना, जसं की संविधान दिंडी, पर्यावरण दिंडी, अलीकडच्या काळामध्ये पंढरपूरच्या वारीमध्ये स्वच्छता संदेश, शैक्षणिक संदेश दिले जातात, कारण मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम सापडतो. अनेक वारकरी हे बीजारोपण करत जातात पर्यावरण संवर्धनासाठी, परंतु या संघटना ज्या आहेत, आता दुसरी एक संघटना लोकायत ही एक संघटना आहे. या अशा संघटना या स्वतःला असं काहीतरी लेबल लावून घेतात आणि या वारीमध्ये पथनाट्य करतात, असे शो करतात. आणि ज्याचं मी हे बघा, हे एक पथनाट्य आहे, एक दिवस तरी वारी अनुभवा, हे आपण चित्र पाहाल. आता हे कोण आहेत लोक? आता एक तिकडे हिंदू धर्मीय नाही हे दिसतंय, त्यांनी ज्या प्रकारचा परिधान केलेला आहे आपण पाहू शकता की हा माणूस कोण आहे. कुठल्या जाती धर्मावर मला टीका करायची नाहीये, परंतु हडपसर दिवेघाट या मार्गाने ही मंडळी सकाळी 8 वाजता सासवड येथे पोहोचतात. वेगवेगळ्या त्यांच्या वारीचा पूर्ण रूट देखील आहे. एक मिनिट, त्यांच्या वारीचा रूट देखील आहे. हा बघा, त्या असा दाखवलाय, त्याच्यात एक QR code दिलाय. हा QR code देखील ब्लॅकलिस्टेड आहे असं मला कळलंय. त्यामुळे ही कोण लोक आहेत आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी त्यांच्या इतर कुठल्याही माध्यमातून कोणाविषयी बोलायचं असेल तर बोलू शकतात, परंतु पंढरपूरच्या वारीचा अशा प्रकारे हे गैरफायदा घेत आहेत, यांना अधिकार नाहीये. आता अजून काही चित्र बघाल तर यांनी डोक्यावर संविधानाचं पुस्तक घेत आहेत. आता मला सांगा, अनेक महिला वारकरी आपण पाहतो की माथ्यावर तुळशीचा रोप असलेली कुंडी हे घेऊन आहे का चित्र? एक चित्र आहे की ज्याच्यामध्ये आपण पाहाल की तुळशीच्या रोपाऐवजी संविधान घेतलेलं आहे. आता तुम्हाला संविधानाचा प्रचार प्रसार करायचा करू शकता, आम्ही पण संविधान मानतो आणि संविधानाच्या माध्यमातूनच हे सगळं सभागृह चालू आहे, परंतु पंढरपूरच्या वारीमध्ये अनेक वारकरी महिला तुळशीचं रोप कुंडी घेऊन चालतात, अनेक किलोमीटर चालतात. या वारी हा एक धार्मिक विषय आहे. इथे इतर कुठल्या गोष्टीचा प्रचार प्रसार करायचा असेल तर तुम्ही त्याचा वेगळा उपयोग करू शकता. नाही, ते चित्र फक्त काढा. आता एक बघा, याच्यात मुख्यमंत्री साहेबांना निवेदन गेलेलं आहे. काही वारकरी संघटना मुख्यमंत्र्यांना भेटल्या आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की यांचा आम्ही बंदोबस्त करू. तर आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, करतोय की या सगळ्या लोकांना आळा घाला. आता त्याच्यात काही लोक बघा आहेत, पुणे ATSनी पकडलेली लोक आहेत, UAPA कायद्याअंतर्गत, IPCच्या कलमांतर्गत 2010 पासून 11 पासून यांच्यावर गुन्हे नोंद आहेत.
यांच्यावर गुन्हे नोंद आहेत. तर असे लोक जे बेलवर आहेत, जे जामिनावर आहेत, ते सुद्धा या प्रकारच्या वारीमध्ये घुसलेले आहेत आणि हिंदू धर्माला बदनाम करतायत. काही गोंदियाची लोक आहेत, चंद्रपूरची आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली, आम्ही श्रद्धावादी आहोत, आम्ही अंधश्रद्धावादी नाही, परंतु अशा पद्धतीने धर्माला बदनाम करायचं, वारीला बदनाम करायचं, अशी हिंमत ही सगळी मंडळी करत आहेत आणि म्हणून आमचा या गोष्टीवर आक्षेप आहे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी हा मुद्दा आज सभागृहाच्या पटलावर आणलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांनी याची गंभीर दखल घेतली आहे आणि या गोष्टीला त्वरित, कारण आता 6 तारखेलाच आषाढी एकादशी आहे आणि या वारीचा कोणी फायदा गैरफायदा घेऊ नये हाच.